नमस्कार, Sarang Organic Farm मध्ये आपलं स्वागत आहे. आपण जे काही देशी गोसंवर्धन करतो त्या दुपार 2 नंतर आपण गायी अशा पद्धतीने अशा चरण्यासाठी सोडतो. तर आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, साधारण एप्रिल महिना चाललेला आहे हा. तर ह्या गायी अशा पद्धतीने चरतात. तर आता जे मुक्त गोट्यातलं शेण आहे त्याचा तर आपण वापर शेणखत म्हणून, गोखर खत म्हणून तो करतोच. पण आता हे जे बाहेर शेण पडतं ते बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे शेण वाया जातं, तर ते वाया जात नाही. तर त्याचा आपण काही करू शकतो हे मी आता तुम्हाला माहिती देत आहे. तर हे अशा पद्धतीनं ह्याला रानगौरी म्हणतात. देशी गाई गुरं ज्यावेळेस रानात चरत असतात त्या वेगवेगळ्या प्रकारचा औषधी वनस्पती खाऊन ते शेण ज्यावेळेस टाकतात त्याला त्याचे जे वाळल्यानंतरच्या गौऱ्या बनतात त्याला रानगौरी म्हणतात किंवा खांडही म्हणतात आमच्या भागामध्ये. तर अशा ह्या रानगौऱ्या आपण दरवर्षी पाऊस पडायच्या अगोदर अशा गोळा करतो. गोळा करून त्याचा आपण आहे ना एका पोत्यामध्ये व्यवस्थित ठेवतो. पोत्यामध्ये ठेवल्यानंतर ज्यावेळेस आपण पाऊस पडल्यानंतर जो काय तरकारी किंवा इतर भाजीपाला किंवा दुसरं कुठलं बाजरी वगैरे जे कुठले हंगामी पिकं घेणार आहोत त्यासाठी ह्युमिक ॲसिड म्हणून ह्या रानगौरीचा खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो. आजकाल जे लोक रासायनिकच्या दुकानातून जे ह्युमिक ॲसिड आणतात, जे 1000 रुपये लिटर असतं, 500 रुपये लिटर असतं, वेगवेगळे केमिकलपासून ते बनवलं जातं. तर हा एक नॅचरल सोर्स आपल्यापाशी देशी गोधनाच्या मार्फत आपल्याला हा मिळत आहे आणि हा फुकट आहे. तर हे करायचं कसं, तर 200 लिटर बॅलरमध्ये साधारण 5 ते 10 किलो ही वाळलेली गौरी खांड, रानगौरी ही त्यात भिजत टाकायची. 2 दिवसानंतर ते ढवळायचं सकाळ संध्याकाळ घड्याळाच्या दिशेप्रमाणे. 2 दिवसानंतर त्याचा रंग लालगा बनतो त्या पाण्याचा, म्हणजे ह्यातला सर्व अर्क आहे ना तो त्या पाण्यात उतरतो आणि ते पाणी म्हणजेच ह्युमिक ॲसिड. ज्यावेळेस तुम्हाला पांढऱ्या मुळींची वाढ करण्यासाठी ह्युमिक ॲसिड लागेल त्यावेळेस तुम्ही हे अशा पद्धतीने प्रयोग करून आपल्या शेतात एकदम शून्य खर्चामध्ये ह्युमिक ॲसिड आपल्या पिकांना देऊ शकता आणि आपली पिकं सशक्त बनवू शकता. आणि विषमुक्त शेती करणाऱ्यांसाठी हे तर एकदम रामबाण इलाज आहे की महागातलं ह्युमिक ॲसिड आणण्यापेक्षा आपण आपल्या घरात बनवलेलं ह्युमिक ॲसिड तुम्ही शेतीला ड्रीपमधून देऊ शकताय, वाहत्या पाण्यातून सोडू शकताय. तर ज्या कोणाला इकडं देशी गाय आहेत त्यांनी ह्या अशाप्रमाणे ह्या उन्हाळ्यात शेतात पडलेली खांडं गौऱ्या गोळा करून पोत्यात व्यवस्थित साठवाव्यात. ज्यांना कोणाला गोधन नाही किंवा देशी गाय सांभाळण्यात नाही पण शेती आहे अशा लोकांनी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर संपर्क करावा. आम्ही ही खांडे देशी रानगौरी विक्रीसाठी पण ठेवलेली आहे. ज्या कोणाला शेतकऱ्यांना लागेल त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.